बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आणि संदीप गवळी जे वाटतोय सध्या ते स्वखर्च आणि काही लोक शासनाच्या पैशातून वाटप करतात.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मी जे काही वाटतो हे मी स्वतःच्या खर्चाने वाटतो. एक म्हणजे मी आज सुरू नाही केलं, एखाद्याला इच्छा असेल उभं राहायचं म्हणून तो आज भजन मंडळांना मदत करत असेल. माझं भजन मंडळांना मदत ही गेली पंधरा वर्ष चालू आहे. दशावतार मंडळाला गेली पंधरा वीस वर्ष माझी मदत कॉन्स्टंटली चालू आहे. त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडलेला नाही आहे. गणपतीला करोना सोडला तर प्रत्येक गणपतीला फुल ना फुलाची पाकळी गणपतीची सेवा ही माझ्याकडून अखंडपणे घडत असते. आणि त्याच्यामुळे मी जे सरकारकडून वाटलं हे महाराष्ट्रामधून कोणीच वाटलेलं नाही आहे. मी महिलांसाठी रोजगार निर्माण केला, कोणी करू शकला नाही. म-, मच्छीमारांसाठी आउटबोर्ड इंजिन दिली, कोणी करू शकला नाही. इन्सुलेटेड व्हॅन्स दिल्या, कोणीही करू शकला नाही. आज पुढच्या काळामध्ये पाच लाख अंडी ही महिलांकडून मार्केटमध्ये येतील. पाच लाख अंड्यांची किंमत ही दिवसाला पन्नास लाख रुपये. तुम्ही नाही चमत्कार करून दाखवू शकला, मी केला. का केला? तर मी साईबाबांचा भक्त आहे. मी प्रामाणिकपणे लोकांसाठी काम करतो, मी दाखवण्यासाठी काम करत नाही. मला कोणीतरी सांगितलं कॉयरच्या इंडस्ट्री बंद झाल्या. आज मी आमची आता मीटिंग आहे, त्याला आम्ही त्याच्या इंडस्ट्रीच्या त्या मशिनरी दुरुस्ती करायला सुद्धा पैसे देणार आहोत, त्यांचीसुद्धा आम्हाला आलेली आहे. मूल ज्या जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आईसुद्धा त्याला दूध देत नाही. तर दुधावरून गोष्ट आली तर आम्ही दुधाळ जनावरसुद्धा देतोय. अ, शेतकऱ्यांना आम्ही स्त्री पद्धतीने भात दिलेला आहे. दुबार पिकासाठी आम्ही त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेची कडधान्य दिलेली आहेत. तुम्ही कधी दिली? तुम्ही काहीच नाही दिलं शेतकऱ्यांना. मला कोणाचं पर्टिक्युलर नाव नाही घ्यायचं आहे, परंतु या प्रत्येक गोष्टी आम्ही देत असतो. शेतकऱ्यांना देतो, महिलांना देतो. महिलांना आम्ही दीडशेपेक्षा जास्त कुटीरोद्योग उभे करून दिले पाहिजे. दीडशे गुणले दहा, दीड हजार महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. दीडशे कुटुंबांना स्वतःची हॉटेल बांधण्यासाठी पैसे दिलेले आहेत. म्हणजे हे सगळं घडतंय, सिंधुदुर्गमध्ये घडतंय. काजूच्या व्यापाऱ्यांना आम्ही काजूच्या अनुदान तर दिलंच, परंतु रस काढण्यासाठी आम्ही त्यांना मशीन्स आजच मंजूर, आज, आज विषय आहे तो, रस काढण्यासाठी आम्ही त्यांना हे देतो, यंत्र देतो. चोथ्यापासून कृत्रिम मटन चिकन सारखा पदार्थ तयार करण्याचं ती टेक्नॉलॉजी आम्ही आणतो. हे सगळं कोणासाठी चालू आहे? जनतेसाठी चालू आहे. सगळे जर तुम्हाला सांगायचं म्हणजे मा ह्याच्यावर फळमाशी येते आंब्यावर. प्रत्येक आंब्याच्या व्याप ह्याला शेतकऱ्याला आम्ही फळमाशीचं ट्रॅप दिलेला आहे, त्याला क्रेट दिल्या, त्याला ताडपत्र्या दिल्या. आता ताडपत्र्या आम्ही ह्याला सुद्धा दिल्या, भाताच्या शेतकऱ्याला ताडपत्र्या दिल्या. कोण कधी देत आहे? कोणी त्यांचा विचार नाही केला, आम्ही करतोय. आणि ते वाटलं म्हणून त्याच्यावरती मी काय मतं मागायला गेलो नाही, माझं बाकीचं वाटप सुरू असतं महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.